कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील सुपुत्र तथा आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक सुरेंद्र थोरात यांचा वाढदिवस 1 एप्रिलला विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा झाला. जिल्हाध्यक्ष थोरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं सकाळी बाजारतळावर मोफत हृदयरोग आणि अस्थिरोग तपासणी शिबिराचं आयोजन केलं गेलं. तर रक्तदान शिबिराचं उद्घाटन जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने यांच्या हस्ते झालं. यावेळी चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, महाराष्ट्र काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत ओगले, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब दिघे, बाळासाहेब खांदे, कृष्णा मुसमाडे, दीपक पठारे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या शिबिरात जवळपास 100पेक्षा जास्त रुग्णांची मोफत तपासणी केली गेली, तर 70 तरुणांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली. सायंकाळी देवळाली प्रवरा डेपो येथून जिल्हाध्यक्ष थोरात यांची डीजेच्या निनादामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढली गेली. जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी केली गेली. त्यानंतर बाजारतळावर पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्याला आरपीआयचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, विजय वाघचौरे, बाळासाहेब गायकवाड, दीपक गायकवाड, एकलव्य संघटनेचे संस्थापक शिवाजी ढवळे यांसह आरपीआयचे राज्य आणि जिल्हा पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सुरेंद्र थोरात मित्रमंडळाचे कार्यकर्ते हजर होते. याप्रसंगी गोरगरीब महिलांना साड्यांचं वाटप केलं गेलं. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विचारवंत आणि व्याख्याते विठ्ठल कांगणे यांचं व्याख्यानही पार पडलं.
तुमचं काम चांगलं नेक असेल, तुमची नीतिमत्ता नेक असेल तर नक्कीच लोक तुमच्यासाठी रस्त्यावर येतात. नाहीतर तुम्हाला सांगायचं तात्पर्य, आज आपण आपल्या घरात गेलो <clears throat> तर घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाही. अनेकांना आपल्या पंजोबाचं नावही आठवत नाहीये. पंजोबाच्या बापाचं नाव म्हणलं तर विषयच खलास. का तर आपल्या आजानं आपल्या पंजानं अख्ख्या गावाचा कार्यक्रम बिघडलेला असते. इथं बस तिथं बस, गावाच्या टवळक्या कर. आणि म्हणून आपल्या घरामध्ये आपल्या पंजोबाचा फोटो नाहीये. मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चौकात चौकात गेल्यावर चेहऱ्यावर तेज आहे, लखलखती तलवार आहे आणि 393 वर्षानंतर आपला बाप उभा आहे, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. याचं कारण आहे की ती लोक आपल्यासाठी जगली म्हणून लक्षात आहे. त्यानंतर इथं बसलेल्या महिला आहेत आणि या महिलांचा उद्धार कुठल्या देवधर्मानं केला नसून सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला इथं बसण्याचं, तुमचं मत मांडण्याचं, अरे कुठला तरी एक विचारमंच होतो आणि त्या विचारमंचावर एका लेडीजला बसता येते, हे कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही तर या देशात आपल्या बापानं लिहिलेल्या संविधानामुळं, the name of doctor Babasaheb Ambedkar.
आणि म्हणून हे सहज होत नाही. मात्र हे करत असताना एक कळकळीची विनंती आहे की सध्याचं वातावरण अतिशय विद्रूप आहे. याच्यातून ही जात, ही धर्म, पंथ कुठतरी बाजूला सारा. जी लोक चांगले त्याच्या पाठीमागे उभे राहा, कारण आपल्या समाजाबद्दल आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्या समाजाबद्दल आपल्याला चालता आलं पाहिजे, आपल्या समाजाबद्दल आपल्याला लिहिता आलं पाहिजे, आपल्या समाजाबद्दल महत्वाची गोष्ट आपल्याला मत मांडता आलं पाहिजे. आपल्या समाजासाठी बोलता येत नसेल, चालता येत नसेल, लिहिता येत नसेल तर जी लोक आपल्या समाजासाठी रस्त्यावर येतात त्याच्या पाठीमागे उभं राहता आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं समाज घडत असतो.
या सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व माझा मित्र परिवार, माता भगिनी यांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणूक असताना कडक आचारसंहिता असतानाही कार्यकर्त्यांनी कुठली तमा न बाळगता हा कार्यक्रम त्यांच्या मेहनतीच्या जोरावर, पप्पू आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी कोणाचं ऐकलं नाही, काय व्हायचं ते होईन, तिच्यावर केस झालं ते होऊ द्या, काय व्हायचं होऊ द्या, पण आम्हाला कार्यक्रम करता म्हणजे करायचा. आणि विशेष सांगतो की या ठिकाणी स्वतः देशाचे पंतप्रधान आले असते तर त्यांनी हा कार्यक्रम केला असतं. म्हणजे इतका कार्यकर्त्याचं इतकं बळ आपल्या पाठीमागं आहे. ठीक आहे, आपल्या विलासरावांनी सांगितलं अगदी बरोबर आहे. काय आपल्यामधले लोक असतात परंतु त्यांना जास्त महत्व द्यायचं नसतं, आपलं काम पुढे जात असं. तुमच्यासारखे मित्र आहेत, दोन जाणणारे असतात, काही जण न जाणणारे असतात, परंतु आपण जर चांगलं काम केलं आणि ते काम खरं असलं तर 100% आपला नीतिमत्ता न्याय देते. आपण जर या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मित्र परिवाराच्या मनापासून अभिनंदन करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी माऊली भागवत, दासू पठारे, राजू थोरात, सोमा भागवत, कुमार भिंगारे, सचिन घोरपडे, संजय संसारे, गंगा गायकवाड, किशोर पंडित आदींसह सुरेंद्र थोरात मित्रमंडळाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.